अखेती सेवा सहकारी संघाच्या अध्यक्षपदी काँग्रेस पुरस्कृत पॅनेलचे श्रीकांत देसाई व उपाध्यक्षपदी संजीव गावकर यांची निवड झाली. अटीतटीच्या या लढतीत काँग्रेस पुरस्कृत पॅनेलने संघावर आपला झेंडा फडकवलाय. गेल्या 6 डिसेंबर रोजी झालेल्या संघाच्या निवडणुकीत काँग्रेस पुरस्कृत पॅनेलचे 6 आणि भाजप पुरस्कृत पॅनेलचे 5 उमेदवार निवडून आले होते. त्यानुसार 15 डिसेंबर रोजी अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदासाठी निवड झाली. त्यात अध्यक्षपदासाठी काँग्रेस पुरस्कृत पॅनेलमधून श्रीकांत देसाई आणि भाजप पुरस्कृत पॅनेलमधून बाबाजी देसाई यांनी अर्ज दाखल केला होता. या निवडणुकीत दोघांनाही समान मते मिळाल्याने चिठ्ठी काढण्यात आली. त्या चिठ्ठीत श्रीकांत देसाई यांचे नाव आल्याने श्रीकांत देसाई यांना अध्यक्षपदाची लॉटरी लागली. तर उपाध्यक्षपदासाठी काँग्रेस पुरस्कृत उमेदवार संजीव गावकर होते, तर भाजप पुरस्कृत उमेदवार राजा हणबर हे होते. त्यांच्यात झालेल्या निवडणुकीत संजीव गावकर यांना 7 मते मिळाल्याने उपाध्यक्षपदी त्यांची निवड झाली. या निवडणुकीवेळी काँग्रेस पक्षामार्फत कृष्णा देसाई, संजय हणबर, विलास गावकर, कृष्णा गावकर, मसनू नाईक, मनोज देसाई, रावबा देसाई, लक्ष्मण पाटील व आदी उपस्थित होते.